नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल पारंपरिक पद्धतीने गुळाच्या गुण्या रेसिपी कशी करायची हे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन वाट्या गहू घेतले आहे, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी ज्वारी, अर्धी वाटीपेक्षा कमी हरभरा डाळ घेतली आहे. तुम्हाला जर पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही पीठही घेऊ शकता आणि प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर प्रमाणही कमी जास्त करू शकता, पण पद्धत हीच ठेवायची म्हणजे गुण्या छान अशा खुसखुशीत होतात. अगदी नवशिकेसुद्धा सहज करतील इतक्या सोप्या पद्धतीने आपण gunya recipe बघणार आहोत. मी हे धान्य सगळं एकत्र करून घेते. हे मी निवडून आणि गाळून घेतलं आहे, म्हणजे जे खडे किंवा कचरा असते ते निघून जाते. आपल्याला हे न भाजताच दळून आणायचं आहे, भाजायचं नाही आहे. बघा, अशा प्रकारे मी एकत्र करून घेतलं आहे. आता मी हे गिरणीतून दळून आणते. बघा, मी हे दळून घेतलं आहे. गव्हाच्या पिठापेक्षा थोडं जाडसर दळायचं, जास्त बारीक दळायचं नाही, नाहीतर गुण्या खाताना चिकट लागतात, खुसखुशीत लागत नाही. म्हणून थोडंसं गव्हाच्या पिठापेक्षा जाडसर दळायचं, बारीक दळायचं नाही. आता आपण कढईमध्ये पाणी टाकून घेऊया. मी कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेते. दीड ग्लास पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण होते एवढ्या पिठाला, म्हणून दीड ग्लासच पाणी घ्यायचं. आता त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. मी गूळ दीड वाटी घेतला आहे. तुम्हाला फिकं गोड किती प्रमाणात हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण घेऊ शकता. आता ह्या गुळाला विरघळून घ्यायचं. मी चमच्याच्या दांड्याने गूळ ढवळत राहते, म्हणजे गूळ पटकन विरघळला जाईल. बघा, अशा प्रकारे गूळ ढवळत राहिल्यावर पटकन असा विरघळला जातो. आता गुळाचं पाणी झालेलं आहे, गूळ विरघळला गेलेला आहे. आता आपण हे पाणी गाळून घेऊया. गुळाचं पाणी गाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जो कचरा किंवा खडे असतात ते निघून जातात. मी आता एका भांड्यामध्ये गाळणी घेतली आहे, ठेवली आहे. आपण गुळाचं पाणी गाळून घेऊया. बघा, गुळाच्या पाण्यामध्ये कचरा आणि खडे दिसत आहे, बघू शकता. म्हणून केव्हाही गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचं, न गाळता घ्यायचं नाही. आता तीच कढई मी धुवून ठेवली आहे आणि त्यामध्येच आपण ते गुळाचं पाणी केलेलं आहे ते टाकूया.
बघा, ते पाणी टाकून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं. कोणताही गोडाचा पदार्थ असला तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर गोडाच्या पदार्थाची चव छान लागते. एक चमचा वेलदोडा पूड. वेलदोडे बारीक करताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे वेलदोडे छान असे बारीक पावडर होते, म्हणून थोडीशी साखर टाकूनच बारीक करून घ्यायचं. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्यामध्ये आता पीठ टाकून खिशी घेरून घेऊया. मी आता चमच्याच्या दांड्यानेच खिशी घेरणार आहे. थोडं थोडं पीठ टाकायचं आणि खिशी घेरायची, म्हणजे छान अशी घेरली जाते. मंद आचेवरच खिशी घेरायची आहे, नाहीतर गुठळ्या होतात. बघा, अशा प्रकारे खिशी घेरून घ्यायची. बघू शकता किती छान अशी खिशी घेरली जात आहे. आपली खिशी घेरून झालेली आहे. बघा किती मऊ असा गोळा झालेला आहे, एकही गुठळी दिसत नाही आहे त्यामध्ये, व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे आणि पाण्याचं प्रमाणही अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजेल. बघा, आता आपण झाकण ठेवलं आहे, पाच मिनटं झालेली आहे. आता आपण चेक करूया पीठ वाफवलं आहे की नाही. बघा, छान असं वाफवलं गेलेलं आहे पीठ. आता आपण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपण थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं. बघू शकता किती छान अशी खिशी झालेली आहे. आपण पापडांना खिशी करतो त्याचप्रमाणे खिशी करून घ्यायची गुण्यांची. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि व्यवस्थित असा मऊसूद गोळा चोळून घ्यायचा. मऊसूद गोळा करायचा म्हणजे आपल्या गुण्या व्यवस्थित होतील, चिरल्या जाणार नाही, म्हणून व्यवस्थित तेल टाकून चोळून घ्यायचा गोळा. बघा, अशा प्रकारे मऊ गोळा करून घ्यायचा. बघा, आपला व्यवस्थित असा गोळा चोळून झालेला आहे. आता आपण गुण्या करायला घेऊया. बघा, अशा आकाराचा गोळा करून घ्यायचा आणि मग गुण्या करायच्या. जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर गुण्या जाड होतात. ह्याच आकाराचा गोळा करून घ्यायचा आणि मग गुण्या करायच्या. आता मी साच्याला तेल लावते आहे. साच्याला तेल लावून घ्यायचं जेणेकरून आपल्या गुण्या चिटकणार नाही, व्यवस्थित अशा निघतील.
बघा, आपण साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. प्रत्येक गुणी परत तेल लावायचं नाही. जेव्हा आपल्याला वाटलं की आता गुणी चिटकत आहे साच्याला तेव्हाच तेल लावायचं, सारखं सारखं तेल लावायचं नाही. बघा, गोळा ठेवून असं प्रेस करायचं हलक्या हाती, म्हणजे व्यवस्थित अशी गुणी होते. बघू शकता किती छान अशी डिझाईनमध्ये गुणी झालेली आहे, किती छान डिझाईन आलेली आहे गुणीला. बघू शकता दोघं साईडने डिझाईन झालेली आहे गुण्यांना. बघा, आपण आता दुसरीही गुणी करून घेऊ. ह्या गुण्या खायला खूप पौष्टिक असतात. बघा, आपण अशाच प्रकारे सगळ्या गुण्या करून घेऊया. बघा, हेही गुणी किती छान होते, तेल लावायचं सारखं सारखं गरज पडत नाही. बघू शकता छान अशी गुणी झालेली आहे. आता आपण सगळ्या गुण्या करून घेऊया. बघा, आपल्या गुण्या छान अशा एकसारख्या झालेल्या आहे. साच्यामुळे किती छान अशा गुण्या एकसारख्या होतात, जाड बारीक पण होत नाही, अगदी एकसारखी असे गुणी होते. आता आपण फॅन खाली दोन तास सुकवून घेऊया गुण्या, म्हणजे व्यवस्थित अशा सुकल्या जातील. बघा, दोन तास झालेले आहे, आपल्या गुण्यांचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे गुण्या सुकल्या आहे. बघू शकता किती छान अशा गुण्या सुकल्या गेल्या आहे. आता आपण तळून घेऊया गुण्यांना. मी कढईमध्ये तेल टाकलं आहे तापायला. आता आपण गुण्या तळूया. तीन किंवा चार गुण्या टाकून घ्यायच्या आणि तेल तापून मंद आचेवर गुण्या तळायच्या, म्हणजे आतपर्यंत छान अशा गुण्या तळल्या जातात. नाहीतर फास्ट गॅसवर तुम्ही जर गुण्या तळल्या तर आतून कच्च्या राहतात आणि वरूनच लाल कलर येतो त्यांना, व्यवस्थित होत नाही आणि खायला पण चांगल्या लागत नाही. म्हणून मंद आचेवरच गुण्या तळून घ्यायच्या. आणि ह्या गुण्या जास्त तेल पित नाही, अगदी अशा खुसखुशीत होतात. एक साईडनं झाल्या की परत दुसऱ्या साईडनं परतून घ्यायच्या. ब्राऊन कलर येईपर्यंत गुण्या तळायच्या, म्हणजे छान अशा तळल्या जातात. बघा, छान असा ब्राऊन कलर आलेला आहे गुण्यांना. बघू शकता गुण्या किती छान तळल्या जात आहे, टम्म अशा फुगता आहे. अशाच प्रकारे आपण गुण्या तळून घ्यायच्या. बघा, हेही गुणी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. बघा, आपल्या गुण्यांना छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण गुण्या काढून घेऊया.
आपण आता अशाच प्रकारे सगळ्या गुण्या तळून घेऊया. अक्षय तृतीयाला ह्या गुण्या घरोघरी केल्या जातात. ह्या गुण्यांचा अक्षय तृतीयाला मान असतो, म्हणून आपणही आवर्जून केल्या पाहिजे गुण्या. बघा, आता आपण दुसऱ्या सुद्धा गुण्या तळून घेणार आहोत अशाच पद्धतीने. बघा, आपल्या गुण्या सगळ्या तळून झालेल्या आहे. किती छान अशा गुण्या तळल्या गेलेल्या आहे, बघू शकता. अगदी खुसखुशीत अशा गुण्या होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा गुण्यांची रेसिपी. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणी किंवा नातेवाईकांनाही शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.